पडीतच थांबणार पुन्हा योग आला तर मला आठवण द्या मी हरी पाठव कीर्तन करी आता कारण आज घेतलेला अभंग काकड्यातला पहाटी चार मालकरी धन का काकडा चारलाच का करायचो तुम्ही कधी चारला उठून पहा जरा पकवादे पिकवादे ऐका तुम्हाला गरज येईल <laughs> विनोद नाही पहाटे तीन ला जर माणूस उठतो हे तीन ला किंवा चारला उठायचं कारण काय जुन्या म्हाताऱ्यांचा शब्द होता सुख निघला म्हातारे म्हणायचे सुख निघला आणि जुने माणसं जवळ बागायती जमीन नव्हत्या हो तेव्हा पहिल्या सुखाला पहिलं चरायला सोडायचे हा का सोडायचे हो बैल पहाटी तर पहाटीच्या गवतावरती दवे दव दव आणि सूर्य तिकडं टेक म्हणजे चंद्र तिकडं टेकला पहाटीला जो चंद्र दिसतो ना तो अमृतकण टाकीत असतो आणि अमृतकण त्या दैवावर पडले तिथे दैवर चमकत असत दैवराच गवत खाल्यावर बैलाला ताकद येत असते तस तर आपण बैलाला वर्ष घाला पण श्रावणातच ताकद काय येते चारायला सोडल्यावर येते ना ते दैवातल्या जस माणसाला जर ध्यानधारणा करायची असेल पहाटे कोणत्याही भजनाचा प्रयोग करा आजपासून चारला उठा आणि उठल्या जागेवर एकदा हरिपाठकरांना वाटलं तर परत झोपा अमृताची कर तेवढे म्हणून तर काकडीची वेळ पहाटी आहे अशी पोगच काही शास्त्र येणं होतं का जेवायच्या सुद्धा वेळ आहेत आता आपली भंगार मुंगार कवाय जेव्हा बाराला आणि दीडला कुठे जेवत असते का दुपारा दहाच्या आठ जेवावं तसा नियम नऊचाच आहे सकाळी नऊला जेव का जेव माहिती का नऊ वाजता सूर्याची किरण तेजस्वी नसतात त्याचा जठराग्नी प्रदीप्त असतो आणि अन्न तृप्त असताना ते पचन केलं जातं हा याच्याशी संबंध आहे आपल्याला खायचं सुद्ध नाही टमाटी काय गेला बावीस पुऱ्या खाल्या त्या रोट्या जाळी गेली पंधराशे रुपये बॉईल कोंबडी आणली हा खेळणार ठेल लावलं तरी वाद जाईल त्याच्या घरातले शेजारचे व झोपाय गेले ते कळत गे <laughs> सुत नाही झोपायच सुत नाही राहायचं सुत नाही दुपार माठ्ठा प्यायला गेला लागणार प्याला ला ला गे ना माठा बावीस गालास घरी गेलो बाथरूम मधून बाहेर येईल उभं राहिलं का गडगड गडगड बसल का बायको तीन वेळा चहा घेऊन गेली आतमध्ये चहा आलो का आग लाव चहाला एक वाक्य समज शरीरावर अन्याय केला का रोगाचा प्रादुर्भाव झालाच अन्याय करू नका शरीराची कॅपॅसिटी एक प्लेट पोहायची सकाळी तेवढेच का दहा वाजता त्याला तीन चटकोर भाकर लागते बस चार वाजता घ्या चा संध्याकाळी हलकं जेवण आहे ना पण कोण आहे एखाद्या दोन चपात्या त्याला लागतं तेवढं द्या आणि बेस सुमार दिल्यामुळे हिरो तीन महिन्यामध्ये डॉक्टर नवी जागा घेऊन स्लॅब टाकी तुम्ही तो काय शिंगणे खरंय का <laughs> <laughs> खोटे डॉक्टरांनी इतका पैसा कोण कमवतोय सध्या इथं शेतकऱ्याला तीन वर्ष कांद्याची चालू आहे पाच हजार रुपये कांदा गेला यंदा एवढं पिसाळ कांदे लावाय फक्त वाट्यावर लावले नाही हो रिकामी जागा लाव दिसली का लाव कांदे रिकामी जागा दिसली का लाव कांदे गंमत झाली पहिले रोप गेले पहिले रोप पावसाने गेले दुसरं टाकलं ते निमज झालं पाहुण्या कोण गोळा कर कोण गोळा कर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कुठे कांदी का आपण शेतकरी का पागल यंदा कांद्याची लागवड कर होती तस पाहिलं तर दत्त जयंती झाल्यावर दोन चार दिवसात कांद्याची लागवड संपते हा यंदा निवृत्तीनाथाची वारी झाली तरी कांदे आणि ऊन पडलंय मरण आता पाणी आठल चिंगळी मच घापशी <laughs> आता कांदा पोसायचा टाइम आता आता कांद्याला गरज कशी देई महाराज बोलू नाही आता मी शेतकरी आहे महाराज मे मध्ये जेवण ऊन होतं ना ते यंदा फेब्रुवारीत होत तुम्ही अभ्यास करा मला एकतीस वर्ष झाले महाराज झाल्याला असा उन्हाळा माझा जाणवला नाही कधी महाराज आम्ही तर बारा माही डांबरीवर एक तीस वर्ष डांबरीवर पण यंदा सारखे हन्न झाले महाराज यंदा संध्याकाळच्या कीर्तनाला थोडं बरं वाटत पण दुपारी अकराच्या पुढं कीर्तन जर गेलं ना बाराच्या पुढं बोलताच येत नाही महाराज आपापच कर येते का एवढी हिट माझ्या माहितीनुसार एवढ्या दहा वर्षात नव्हतीच महाराज तुम्ही आता कांद्याला पाणी भरा दुपारी पाय सुद्धा भरत नाहीत आता एवढं खपाखप पाणी जाऊ राहिले आणि अजून कांदा ते तो कुकू कुकू कु करायला लागली मग आता तुका झुकू झुकू करतो काय करतो आणि काल कांदे झाले तेराशे रुपये हजार आले त्या बा मी स्वतः शेतकरी आहे चांगला मी दीड वर्ष लॉकडाऊन मध्ये शेती करून पाहिली काही खरं नाही हेच खरं आहे <laughs> पुरा काळा पडलो होतो ढाकळात पुरा पण रुपड्या नाही मिळाला रे रुपड्या नाही मिळाल्या ना। महाराज शेतीला जॉईंट व्यवसायाशिवाय शिवाय संसार नाही शक्य महाराज <laughs> आता शेतकऱ्याला पाया पडू पडून सांगू तुम्ही कांद्यान मका कुठं संसार होते का महाराज काय निघत आहे कांद्यामध्ये काय निघत आहे कांद्यामध्ये आज लेबर एकरी कांद्याला ब्याऐंशी हजार रुपये खर्च आहे ट्रॅक्टर डिझेल सगट हा एक एकर कांद्याला लागवडी सगट बारा पंधरा हजार रुपये बाहेर मजुरी घेतली मला एकरी रोप काढणं तुम्ही अभ्यास करा ना फवारी त्याला खवाट गेले एक रात्री बायको शेजारी झोपलं निम्या रात्रीच खा खाट हलवायचं खाट वाटायचं खाट त्याची बायक म्हणजे तुम्हाला झालं का तुम्हाला उद्या पंप आणायचा आहे आता आणि <laughs> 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 हे शेतीवर जे भाषण करतात ना महाराज या लोकांना एकदा हाताला धरून गरका मारून शेतीत पाहिलं पाहिजे हे काय कोणीतरी लिहून द्यायचं आणि आणि शेतकऱ्याला राजा म्हणायचं तसं नाही मग पाट्याला ना पाणी आलं डीपी झाडाली डीपी बसवली मोटर झाडाली मोटर बसवली सायपल लीक झाली लीक बसवली पाट आटला <laughs> पंधरा दिवस त्याच मी पाच दिवस कीर्तन संपल्यावर रात्री जातो पाणी भरायला चार वाजता इथून गेलो तीनच वाफे भर येतोय सहा दिवस वाफ्यात जावा गिल लाईट <laughs> आठ वाजल्यामुळे परत पाणी येईपर्यंत तिथं पोहोत गेली नाही अरे शेतकऱ्याच्या भाषण ना करून नाही जमत जा महाराज जावे त्याच्या वंशा यांना काय माहिती यांनी नुसतं जा जाम्या लाईट फुकाट दिली फुकाट दिली अरे काय फुकाट दिली कशी दिली जे पाणी मरा जाते त्यांना विचारा अवघड जर रात्री जे असली तर काय अवघड आहे थंडी वाघ बिबट्या का माणूस नाही कांदे आता माताराने आले कांदे आमटी काय हा विनोद नाही महाराज नुसतं आपलं हे नाही चालत महाराज हे हॅन चालत नाही ठीके महाराज शेतकऱ्याच्या कष्टाचा विचार शेतकरी सोडून दुसरा कोणीच करू शकत नाही अडजस्टमेंट राहते शेतकऱ्याच्या घरात काय ॲडजेस्टमेंट का आहे मला सकाळचं कालवण दोन वाट्या शिल्लक आहे नवरा बायको दोघशे काय अॅडजेस्टमेंट ये हो? आल्याबरोबर हे वा आता आहे ना मला कालवण करायला थकवा आलाय सकाळचं कालवण गरम करते आणि थोडं दूध तापवते गेला दिवस का हो काय माणसं काय हे ॲडजेस्टमेंट फक्त कोणाच्या घरात आहे काय किती आहे हे मग आता ना कालवनाच्या भानगडीत मलाही पडू नका आणि तुम्हालाही नको दूध त्यावर गरम करते ग्लासभर दूध देते तोही म्हणतो असं कर कालवण गरम कर भाऊन जाऊ दे काय माणस ॲडजस्टमेंट आहे हा हा ओ पण पोराला सकाळी ते डबा आहे सकाळी पोराला डबा द्यायचा आहे ना सातला लगेच मुठभर हरभरी काढते रातभर वाटीत भिजायला रा टाकते सकाळी पोराला हरभरीची गोगरी करून देते काय ॲडजस्टमेंट आहे शेतकरी अहो आज असं करा भाकरीच नको भात दूधच खाऊ काय शेतकऱ्याचं घर म्हणजे बळीराजाच घरी मला ते ह्या लोकांनी घरी केलं गर मला नाही तर घर बळीराजाच आहे शेतकऱ्याचं घर म्हणजे काय घर घरी कवायचा टोपल्या तीन भाकरी ते काय कागदात चपत आहे का दरी द्रिरो डाव्यावरून सहा बायको कुदोकस सहा रोट्या त्या चलचा आमच्याकडे कुत्र सुद्धा खाणार नाही पण माणसं खानत्यात त्या रोट्या आणि त्याला ती बाटली मिळते श्वास काय म्हणतात ते तिथं सडेल टमाट्याचं पाणी ती त्याला चोळायचं रोल करते रोल आणि टी पुढं बरं एक रोल एकालाच खावा ना एका रोल ला दोघ जण ते याड टिकून हे याड आणि याचं खात खात आलं जी बाहेर काढली तिने शेणात काढून टाकलं काय माणस काही खात्यात काही खात काही येत आता साठ टक्के लोक महाराज घरी जेवती नाही चेंज पिठलं खात्यात पिठलं हाय हरी पाठ संपला काकडा सुरू आता आज कि त्याला घेतलेला आपण ग काकडाच्या मालिकेतला आहे आता थोडं बोलावं लागेल तुम्हाला देवाला दोन मुली आहेत किती तुम्ही आजारी नाही देवाला किती मुली आहेत दोन ज्याला मुलगी नाही ना त्याचं काय खरं नाही मला मुलगी पाहिजे जाऊ दे पोरग नसलं तरी ते तो कवाईत केलं तर धोकाच हा पण पोरगी पाहिजे मला पूर्गी माणसाला पाहिजेच तुमचं काय मत बरोबर आणि ज्याच्या घरात पूरगी आहे ना त्या बापाला म्हणा बघतो तू आजारी पडून दाखव वा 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 घ्या गोळ्या गोळ्या घ्या तीनला सांगितलंय डॉक्टरनं एकच घ्या आता पाणी आणून ठुले थोड गरम करते लगेच चहा हे कुणी करावं आणि आता तुम्हाला भाकर नाही मिळणार ताप आहे थोडा भात खावा लागल मी भात घातलाय कुणी करावं मुलीनं वा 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 पोरगी देवाला दोन देव मुली आहेत म्हणजे देव भाग्यवाणी एका मुलीचं नाव आहे विरहिणी आणि एका मुलीचं नाव आहे भोपाळे मला बारीक आहे का विरहिणी आणि भूपाळे काकडा कल आहे याच्यात आहे ना विरहिणी आणि भोपाळेचे अभंग आहेत विरहिणी आणि भोपाळे तर विरहिणी कशी महिला मंडळ ऐका तुमच्यासाठी नवरा खराब आहे सासू तुमच्यासाठी चांगले तुम्ही नादू शकता का नाही करण्यात मजा काय ज्याने शरीर दिले तो भेटत नसेल तर जगण्यात मजा काय तिचं नाव विरहिणी आणि आजच्या कीर्तनात आपल्याला विरहिणीचा विचार करायचा नाही कारण अभंग पाणीचा आहे विरहिणी आता भूपाने अशी महिला ना म्हणलं नवरा खास आहे आणि सासू सासरे खराब आहेत आता तुम्ही नांदू शकता का पुस्तकात लाईला अरे हा ना तर नाही म्हणाना नांदू शकता का त्यांना माहितीये हे माताला कधीतरी मरणार आहे आणि तो बैल आपल्या ताब्यात येणार आहे आणि काय झालं तो तो बैल आपल्या शब्दाच्या पुढे जात नाही बैलाच्या जा बापाची सुद्धा ताप नाही <laughs> ता बैला आपल्या ताब्यात अशी ती पोरगी होती तिचं नाव काय होत भोपाली आणि ती आली वयात या गावात बर का वयात आली लग्नाला आधी बैपारी काय का हेच गाव आहे का या गावात कोणतं गाव शरीर शरीर गावात भोपाली नावाची मुलगी जन्माला आधी म्हणून भजनी ध्यानात ठेवा काकड्याच्या अभंगाला भूप भूप नावाच्या रागाच्या चाली लवकर लागतात कारण तो भूप राग आहे तो पहाटे गायचा असतो ऐका आधी आता ती आधी वया कोण गेलमा मधून आणि तिचं लग्न करायचं ठरलं आता पुरी पुरीका पुरी नो पूर्वी असा नियम होता मुलीचं लग्न बाप जमवायचा अन बाब ज्या पोराला पोरगी देईल त्याच पोरावर पुरीनं नांगायचं असा पूर्वी नियम होता आता पोरगी ज्या शिंगराला प्रपोज करेल ते शिंगरू आपण जावाई म्हणून बोकंडी जायचं त्याची आपला जावाई व्हायची लायकी नाही <laughs> पण आपल्या पुरीनं झक मारल्यामुळे आपल्याला काय बोलता येत नाही आणि पुरीच वैशिष्ट्य आहे कोणत्याही पुरीच इन वर्ल्ड हे जगातली कोणती पूर्गी घ्या पूर्गी प्रेम करताना कधीही हुशार पोराच्या नादी लागत नाही कधी नाही खोट बोलत खोट बोलत नाही लोकांचे घोडे खाल्याशिवाय खरं बोललं का घोडा खाला आता माहिती तीस वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले थोड्याकरता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही आणि माझा एकच गुण आहे महाराज मी फक्त खरं बोलतो मला महाराज तुम्ही महाराज मानावा माझी तारीख घ्यावा आम्ही त्याच्या पुढे गेलेली माणसं आहे महाराज मी फक्त कीर्तनात थोडस बोलतो का आम्ही तुमचे तुम्हाला बोलायलाच पाहिजे तुम्ही आमचे ऐकलंच पाहिजे कारण आज आपल्याला माणसं वाचवायची नाहीत आज आपल्याला धर्म वाचवायचा वाच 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 वा� आहे माणसं हा विषय बाजूला ठेवा ते थे कधीतरी पण तुमच्या माझ्यात जर भांडण राहिलं असंच यानं त्याला नाव ठेवी त्यानं त्याला नाव ठेवी तर दहा वर्षात आपला धर्म शिल्लक राहत नाही एक चित्रपट निघला छावा एक तर दिवाळी वाणी यांना शिवजयंती झाली तुम्ही अभ्यास करा हे बाडे पण मारा तुमचं माझं वैयक्तिक काही जरी भांडण असलं तर धर्मासाठी तुम्ही मी एकत्रच पाहिजे एकट पक्ष नेता हा विषय लांबचा आहे तिकट पक्ष नेता कोणत्या साहेबाचं काम करतो तो विषय नंतर साहेबाला काय साहेब सकाळी इकडं दुपारी तिकडं त्यांचं खरं नाही पण आपल्याला गाव आणि धर्म टिकवायला तुम्हाला मला एकत्रच राहिलं पाहिजे तुमचं काय मत आहे धर्माची आशात विकास आणि धर्म याच्या बाबतीत भेद नकोच हा जेवढी मोठी यात्रा करायला एवढे लोक एकत्र आले याचा अर्थ असा आहे हे धर्माचं काम आहे आता एवढी लोक तुम्हाला सभेला आणायला पाच कोटी रुपये लागले असते आणि यांना गप्प बसवायला हजार पोलीस लागले असते माझ्या गावाने मिळून मलाच लागली लाग द्यायला काय हरकत आहे त्यांनी म्हणलं पाहिजे चला इंदुरीकर आपला मानुष्य गरीबाला देऊन टाका विनोदाचा भाग सोडा पण ही मुद्दे काळाशी आता ही पूर्गी वयात आली लग्न करायचं ठरलं पुरीच नाव बुपारी mm -hmm. आणि बाप म्हणला पोरगी गावात द्यायची फक्त गावातल्या गावात द्यायची या गावात आणि या गावात तिला नवरा पाहिला काम आणि विरी शरीरात काम तयार झाला का तो डोळ्या वाट बाहेर पडतो आहे का पहिलं पाप डोळ्यात तयार होत mm -hmm. आणि डोळ्यात पाप तयार झालं की डोळा काही करीत नाही मग ते पाप मनाकडे पाठवलं जात आणि मनात पाप केलं मन दहा इंद्रियांना खवळून देत आणि इंद्रिय एकदा का सात गोष्टी होतात ऐका कामाला वय नाही कामाला वय नाही कामाला जात नाही कामाला नाथ नाही कामाला कुळ नाही कामाला शील नाही कामाला काळवेळ नाही आणि कामाला लाज नाही डोकल बंद झालं तुमचं आणि काम एकदा खवळला की पाया पडून सांगतो काम नावाचा जो नवरा आहे तो या भोपाळी नावाच्या पोरीला केला कुठ या नावात आणि त्या काम नावाच्या नवरीची आई म्हणजे हिची कोण झाली सासू पण नवरा कसा आहे काम नावाचा नवरा आहे वासना नावाची सासू आहे अजून लय मोठ घर आहे बर का तिचा का। नवरा म्हणजे हिचं कोण होईल सासरा आणि त्या सासऱ्याचं नाव आहे दंभ आणि आज सगळ्यांना काय झालं मी नसलो तो कोण वाजवीन <laughs> मी नसलो तो चाल कोण म्हणा मी महाराज आहे तू चक्रम आहे तुला कोण सांगत महाराज आहे तू, तू पांडुरंगाचं लेकरू आहे <laughs> माझ्यामुळे तुमचा संसार झाला <laughs> मी म्हणून राहिले नाही तर दुसरी राहिली नसती त्यानं तिसरी केली असती त्याला माझा पाय लागला तुझा पायच तसा आहे तुझा पाय तुझ्या बापाच्या घरून आता ना दिकरी आलाय तो इकडे डम्ब निटाय काम न... ए पुरे नावाचा नवरा आहे वासना नावाची सासू आहे दंभ नावाचा आहे आणि पाया पडतो यात्रा कमिटीतल्या सगळ्या लोकांच्या चाळीस टक्के शाळेतले पोर मोबाईल मधली रमी खेळून भिकारी झाले गावातल्या पुढाऱ्यांनी शाळेकडे पाहणं गरजेचं आहे शाळेतले मोबाईल जर बंद झाले नाही तर दहा वर्षाने देवळात दिवा लावायला माणसं राहणार नाहीत गणपती मंडळाच्या अध्यक्षाला गणपतीची आरती येत नाही आपलं वय पन्नास झालंय म्हणजे आपण जवळजवळ धक्क्याला लागलय लाग आपल्या नंतर यात्रा करीन कोण सप्ते बंद होणार सप्तेकडे लोक यायला तयार चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल गेले दहा टक्के पोरं शेअर मार्केट गेले रोज एक पोर मारत आहे मोबाईल दहा टक्के पोरस शेअर ने गेले तुमच्या बापानं पाहिलं होतं दोन रुपयाला छत्तीस रुपये अरे भिकारी व्हाणालाय का भिकारी आणि वेळ इंद्रिकेच कीर्तन आहे भाऊ हे मी एकतीस वर्षापूर्वी तुम्हाला कीर्तनात बोंबलत होतो मजूर गाडी येईन आला मी बोंबलत होतो मजूर बागायताराला हजारे पैसे देऊन दिले मी बोंबलत होतो मजूर बागायदाराची खरेदी घेऊन घेतली मी बोंबलत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधायच्या जा कोपऱ्यावर जागा ठेवा गेल वेळ आली मी बोंबलत होतो हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहे मी बोंबलत होतो कमी बुद्धीची माणसं गाव होतीन झाली मी बोंबलत होतो पूरगी बापाला लोट होणार नाही गेली आणि मी बोमलत होतो पैसे देऊन बायको मिळणार नाही दुनिया मला येड म्हणत होती मी येड आहे पण इतका <laughs> <laughs> खरं बोलतो म्हणल्यावर येड असे एक वाक्य आपलं खोट नाही हे मी तुम्हाला पहिलं मोमलत होतो <laughs> वीस वर्ष मी सांगत होतो आणि आता सांगून देतो मपढ तुमच्या पाच वर्षाने जमीन राहणार नाही आजही तुमचं गाव जर अख्खं वाहिलं निघलं तर तुमच्या गावात तीस एकरचा बागायदार नाही आता उलट सांगतो तुम्हाला आपल्या आजाचा जेवढा बांध होता तेवढी आज आपली जमीन आहे आपल्या आज्याच्या बांधावरून बैलगाडी जात होती कडण नाही बांधा वरून आणि इकडल्या चुलतेचे बैल आणि इकडले चुलतेचे बैल चुलते बांधाला चार महिने चरत होते आणि वाढलेलं गवत लोक बैलगाडीनं कापून आणत होते आज बांध गेला पोल आला पोल सुद्धा साव एक वर्षात जाणार तीन इंची पडदी